काहीतरी. ही बघा भुक्कड स्प्रिंग रोल शोधते.
भाजी भाजी घेतलं तर अजून 500 रुपये घ्या.
हिचीच वाट पाहत होतो जेव्हापासून आलो हिला पाहून.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आता लग्नाच्या व्हिडिओमध्ये. आता आम्ही बसलेले आहेत सर्वजण इथे, बघू शकता घराबाहेर बसलेले आहेत आम्ही. नवरा आणि त्याच्यासोबत जी कोण होती ती सर्वजण गेलेली आहेत हॉलवर. आम्ही पण आता थोडा वेळ तयारी करून जातो, तोपर्यंत तुम्ही बघा जे गेले. मित्रांनो, तर मामाची तर तयारी झालेली आहे आता हॉलवर जायला. मामा तर निघतो आता, मामासोबतच मोठा मामा, गावची मावशी आणि हे सर्वजण आता निघतील. त्यासोबतच थोड्या वेळात आम्ही पण तयारी करतो आणि आम्ही पण निघतो हॉलवर जायला. तर चला आता ह्यांची तर निघाली गाडी, थोड्या वेळातच आम्ही पण निघतो आता. तर चला मित्रांनो, आता आम्ही पण चाललेले आहेत, सर्वांनी तयारी केली आहे, आता आम्ही चालले हॉलवर. बघा कोण कसे दिसतात, सर्व मस्त कुर्ते घालून एक नंबर हिरो दिसतात की नाही सांगा कमेंट मध्ये. हा बघा आमचा मेन बॉस.
Main boss battery.
तर चला गाईज, आता आम्ही मारलेले आहे हॉलमध्ये एंट्री. वाव, मस्त हॉल आहे मोठा. स्टार्टिंगलाच काय जेवू की काय आम्ही, खतरनाक.
अच्छा.
सर्व मामा वगैरे आहेत इकडे. चला आम्ही जातो तोपर्यंत पुढे. तर काय आम्ही येऊन ना पहिला लागले तिथे नाश्ता करायला, नाश्ता करतो आणि मग तिकडे जातो. तिकडे चालू आहे, जाऊन तिकडे आता तिकडचा शूट घेतो. तर चला मित्रांनो, आपण जाऊया आता मामाच्या रूममध्ये. आणि बघू शकता या ठिकाणी सर्वजण आहेत आणि मामाची लागलेली आहे तयारी करायला. ही मोठ्या मामाची मुलगी मामाची तयारी करते. तर गाईज, मामाच्या मुली सुद्धा आलेल्या आहेत आता इथे. यो, कशी आहे मावशी? तर चला गाईज, आम्ही चालले ज्यूस प्यायला.
काय दिसतेस तर बोल ना काहीतरी. तर गाईज, आता मामा पण लागलेला आहे फोटो काढायला. थोडेफार आम्ही मामासोबत फोटो काढले.
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया स्रवती महापुरनदी जाता गया पूर्णा पूर्ण जल समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल
सावधान.
कुलदेवता ग्रामदेवता चिंतन गोपोता सावधान जय घंटानाद सावधान अग्निप्रदीप सावधान शुभ मुहूर्त सावधान शुभ लग्न सावधान.
चला मामाला बोलवा पटकन.
मित्रांनो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय आणि जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा. आम्ही आलेलो आहे इथे आता जेवायला, पण आकाश सध्या शूट घ्यायला लागलाय. आता तोंड बघा कसं पडलंय, जेवायचं बाकी आहे म्हणून. चला आता तर गायज आम्ही आता लागलेले आहे जेवायला. हे आमच्या पहिलाच लागले इथे जेवायला आणि आता आम्ही आले. ही बघा भुक्कड स्प्रिंग रोल शोधते, स्प्रिंग रोल शोधायला लागले इथे एकटी.
काय भेटतच नाही.
स्प्रिंग रोल पाहिजे. चला आता जेवण तर झालेलं आहे, आता परत चाललो आम्ही बघायला मामा वगैरे काय करतात आतमध्ये. ओ पब्लिक तर भरपूर आहे. इथे सर्वजण लागलेले आहेत मामा मामी सोबत फोटो काढायला. रिसेप्शन चालू आहे, आता आम्ही पण जातो आणि फोटो काढतो. तर आता आम्ही पण जातो फोटो काढायला. स्टेजवर तर फोटो काढून झाला, त्यानंतर मग मोठा मामा, मावशी, काका, आजी आम्ही सर्वांनी मिळून खूप सारे फोटोज काढले आणि मग निघाले आम्ही घरी यायला.
A few moments later.
मित्रांनो, आम्ही दोघं आलेत घरी आणि आमच्यासोबतचे जे का होते ते सर्वजण गेले घरी. आता आम्ही वरात काढणार आहेत, त्या वरातमध्ये नाचू, जे काही धमाल होईल ती दाखवतो. त्यानंतर मग घरात जाऊन नाव वगैरे घेतात ते सर्व दाखवतो. तर बघत राहा व्हिडिओ. तर गाईज वरात आलेली आहे, आता मी फक्त रेकॉर्ड करतो आणि तुम्हाला दाखवतो वरात.
एक मिनिट, एक करवल्या यांच्या मागे तर या नवरा नवरीच्या.
200.
अरे ही नाही येणार आहेत, आमच्या वाचतील, ही नाही येणार आहेत.
पैसे नंतर बघितलं, पैसे नंतर. हीच माझी बहीण आहे, हीच माझी बहीण आहे.
ए नाही नाही, बहीण राहू द्या.
नंतर नाही, शाहू बोली पैसे नंतर.
ए जिपे मार चाल.
पैशावर काय नाही बघितलं पप्पा, पैशावर काय नाही. चला आता.
पोरांना पैसे दिले, आम्हाला पैसे दिले.
वहिनीला रिक्वेस्ट करा, बघा काहीतरी.
ओ वहिनी द्या चला.
नवीन वहिनीला welcome करा.
1000 नाही, 200, 400, 400,
ए नाही नाही, 400 काय नाही.
तिकडे घ्यायला पाहिजे तुम्ही, काव्याला तिकडे ठेवलाय.
400 बघा,
ए गौरा,
500, 500,
अरे 500, हजार हजार.
500 पाहिजे, 500,
तयारी नाही आले.
नाही, हजार हजार.
500 ना, 500,
नाही नाही, 1000 रुपये, 1000 रुपये.
500
तोंड बघ.
नंतर 500 घ्या.
हे आमची बॅकअप आहे.
500 देतो, 500. नाही, शाहू बरोबर बोलतोय. नाही,
अरे अरे पिझ्झा पुरते तरी घ्या.
500, 500 बरोबर.
ए लहान मुलींचा आहे का आता 1000 रुपये? हा.
बरोबर, लेडीजचा मान आहे फक्त. हे दरवाजा अडवलं मी पण आहे.
ए अजून पुढचा गेट आहे अजून.
द्यावाच लागणार.
अरे बस.
काढ काढ, चल आता काढ. ए. आजचा दिवस उद्या नाही कोण काढणार.
ओ पैसे आले, पैसे आले.
थांबा थांबा, नाव घ्या, नाव घ्या.
पॉईंट फाय नाही का?
थांबा, शांत बसा.
माईक द्या, माईक.
ए, उखाणा घ्या.
विसरली, बघितलं तुमच्या
अरे, बस, बस.
पहिलं तू.
त्या खणखणीत आवाज असतो हा, असा.
रुपये किती ओरडतो ना, रुपये किती ओरडतो, आवाज जोरात.
तुळशी माते, तुळशी माते, वंदन करीते तुला, रुपेश रावांचं नाव घेते, अखंड सौभाग्यवती राहू देत मला.
आता तू घे.
अरे घेतलं.
हा, बरोबर आहे.
कशाला कशाला फोडलं?
हे नाही, पाठ केलं मी, सांगितलं त्याला, पाठ केले.
भाजी भाजी घेतलं तर अजून 500 रुपये घ्या.
तुमच्या पार्टीमध्ये आहे, तुमच्या
ऐकून ऐकून कंटाळले.
ए, संपला रे रुपया.
हे बघ, 500 रुपये द्यावे लागतील.
अच्छा, हिचीच वाट पाहत होतो जेव्हापासून आलो हिला पाहून. वाट पाहत होतो जेव्हापासून आलो हिला पाहून. प्रणालीला घरी आणलं वाजत गाजत बँजो वाजत.
थांबा थांबा.
दीदीला नेला सकाळी, तुला जागा होत नाही. साईडला थांब, पाहतो त्यांना जाऊ दे. हे आणि सांग यांचा आहे. तुझा व्हिडिओ आला पाहिजे मला.
हा झाला पण गृहप्रवेश. परत नाव घेणार. तर गाईज, आज खूप मजा आली, खूप धमाल झालं मामाच्या लग्नाला. आता भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Good bye.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.